10 सुटला आणि 10 मध्ये एकूण 5 गाड्या, त्यातली एक गाडी बाद झाली, दुसरी तासात न पळते. आता तिघांच्या मध्ये लढत चालू आहे. कोण होणार गाडी क्रमांक 10चा गट विजेता? अतिशय सुंदर अशी दोघांच्यात लढत चालू आहे. शेवटच्या क्षणी बाजी कुणी मारली? त्यानं हे तास पलटी केलंय का? कॅमेराचा आधार घेऊन गाडी क्रमांक 10चा निकाल घोषित होईल.
गड क्रमांक 11 झेंडा पंच गाड्या लावून घ्या. एक वती श्री बडे बाबरसेना पैलवान राहुल मोरे आमलेवाडी यांचा बावरे आणि सरपंच राघोजी जाधव गादेवाडी यांचा पॉवर. तास क्रमांक 2 वरती बुलट 8901 रॉयल चॅलेंजर येडे फाटा. 3 वरती गणावादक ग्रुप नेवरी तडसर धोदे भिवाई प्रसन्न कुमारी दिशा विजय वाघमोडे बजरंग फॅन्स क्लब कळंब वालचंद नगर. तास क्रमांक 4 वरती सौभाग्यवती सविता काटकर हैदराबाद भाग्यनगर. तास क्रमांक 5 वरती सिद्धनाथ प्रसन्न पुजारी मंडप निमसोड आणि 6 वरती श्री खंडप्रसन्न लक्ष्मीदेवी प्रसन्न श्रीनव सागर शिंदे मलकापूर. हा गडी क्रमांक 11 लावून घ्या आणि गाड्या सोडा.
12 फक्त एकच गट खालती राहिलाय. 13 ते 20 बैलगाडी मालक आपण तयारीला लागा. आपला ड्रायव्हर, आपला छकडा, आपला पैरकरी, आपले हितचिंतक.